जुबेर हिरापुरे हे नेहमी जनतेसाठी असतात तत्पर. विजापूर वेस पेंटर चौक येथील रहिवासी आणि आम आदमी पक्षाचे संघटन मंत्री जुबेर हिरापुरे हे नेहमी जनतेच्या छोट्या मोठ्या अडचणीमध्ये जनतेच्या सोबत असतात आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असतात. याचे प्रत्यय अनेकदा जनतेसमोर आले आहेत. नुकताच पेंटर चौक ते बारा इमाम चौक परिसरातील रस्त्याच्या मधोमध असलेले एक ड्रेनेजचे झाकण तुटलेल्या अवस्थेत होते. जुबेर हिरापुरे यांना ही बाब समजताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून त्या ड्रेनेजच्या झाकणाची दुरुस्ती करून घेतली. जुबेर हिरापुरे यांच्या अशा कामांमुळेच जुबेर हिरापुरे हे प्रभागात अत्यंत लोकप्रिय बनत आहेत आणि जनतेची सेवा करण्यामध्ये रात्रंदिवस त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका दिसत आहे. अशा व्यक्ती आपल्या भागात काम करण्यासाठी आपण निवडून दिल्या पाहिजे, कारण आपण एवढे दिवस बघितले, अनेक लोकांना निवडून आल्यानंतर एक सुद्धा काम करत नाहीत, पण हे नगरसेवक नसताना सुद्धा एवढे काम करतात, त्याला महत्त्व आहे. जनता यांच्या बाजूने विचार करावी असे एक माझे मत. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.